निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ. पुण्यात मागील आठवड्यात झालेल्या मुसळधार पावसानं धरणामधून पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला होता. यावेळी मर्यादेपेक्षा जास्त पाणी सोडण्यात आलं. त्या रात्री जलसंपदा विभागाने इशारा देऊनही महापालिका निद्रिस्त राहिली आणि सिंहगड रस्त्यावरील एकतानगर, निंबजनगर, विठ्ठलवाडी भागातील जवळपास चार हजार जणांना आपले संसार पाण्यात सोडावे लागले. इशारा देऊनही कृती न झाल्यानंच ही आपत्ती ओढावली आहे. पुणे महापालिका आणि जलसंपदा विभाग दोघांमध्ये समन्वय नसल्याचं सिद्ध झालं. यात झालेल्या अतोनात नुकसानीस प्रशासन जबाबदार असल्याचा आरोप पुणेकरांनी केला. त्यानंतर उपमुख्यमंत्री अजित पवार आणि मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी सिंहगड रोड भागातील नागरिकांना भेट दिली. तर आज माजी पर्यावरण मंत्री आदित्य ठाकरे यांनी या भागाची पाहणी करण्याबरोबरच तेथील नागरिकांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी सुद्धा प्रशासनावर टीका केली. आदित्य ठाकरे म्हणाले, पाणी सोडलं तेव्हा न सांगता सोडलं गेलं, तेही कित्येक जास्त पटीनं सोडलं गेलं, त्यामुळे अनेकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. मी आता लोकांशी संवाद साधला, त्यांचे कपडे, घरातील वस्तू वाहून गेल्यात, त्याची योग्य ती नुकसान भरपाई मिळेल का, असा सवाल ठाकरे यांनी उपस्थित केला. डोळ्यादेखत नदीपात्रात राडारोडा टाकला जातोय. नदीपात्रासाठी गुजरात मॉडेल वापरलं जात आहे. साबरमती मॉडेल कॉपीपेस्ट करून नदी सुधार प्रकल्प करणार आहेत, हे चुकीचं वाटतंय. या संदर्भात मी प्रेझेंटेशन यापूर्वी दिलं होतं. नदी सुधारला विरोध नाही, पण मी स्थगिती दिली होती. त्यातील त्रुटी दूर करणं आवश्यक आहे. या पूरपरिस्थितीला सर्वस्वी जबाबदार असणाऱ्यांवर कारवाई झालीच पाहिजे. आमचं सरकार आलं की जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर कारवाई आम्ही करू, असंही त्यांनी यावेळी सांगितलं. अधिकाऱ्यांना निलंबित करून प्रश्न सुटणार नाही, त्यासाठी प्लॅन ऑफ ॲक्शन गरजेचं असल्याचं त्यांनी यावेळी म्हटलंय. निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.